मी एका चुकीमुळे सगळंच गमावलं. एक चुकी आणि सगळं हातातून निसटलं. नातं तुटलं, विश्वास गेला, स्वप्ने दूर गेली आणि मनात एकच प्रश्न राहिला, जर मी ती चूक केलीच नसती तर? नमस्कार, मी संजना तुमचं स्वागत करते लाईफ लेसनच्या पाचव्या भागामध्ये. आपण स्वतःलाच दोष देत बसतो. दिवस रात्र एकच सीन डोक्यात फिरतो. लोक पुढे गेलेले दिसतात आणि आपण मात्र त्या क्षणात अडकलेलो असतो. पण इथे एक सत्य आहे जे खूप उशिरा कळतं. एक चूक म्हणजे तुमचं संपूर्ण आयुष्य नाही. आपण माणूस आहोत. चुका होणं हे अपयश नाही, तर माणूस झाल्याचं लक्षण आहे. कधी कधी ती चूक आपल्याला थांबवायला नाही, तर जागं करायला आलेली असते. ती चूक आपला वेकअप कॉल असते. ती शिकवते तुम्ही किती स्ट्रॉंग आहात, तुम्ही किती सहन करू शकता आणि तुम्ही पुन्हा उभं राहू शकता का? तर हो, काही गोष्टी कायमच्या बदलतात, काही लोक परत येत नाहीत, काही स्वप्न तुटतात, पण या सगळ्यासोबत एक नवीन तुम्ही तयार होत असता. जास्त समजूतदार, जास्त शांत आणि स्वतःसाठी उभे राहणारे. आज तुम्हाला वाटत असेल सगळं संपलं, पण खरं सांगू का, कधी कधी सगळं संपल्यासारखं वाटणं हा नव्या सुरुवातीचा संकेत असतो. स्वतःला माफ करा, त्या चुकीला लेसन बनवा, शिक्षा नाही. कारण आयुष्य तुम्हाला एक चुकीवर डिफाईन करत नाही. तुम्ही त्या चुकीनंतर काय करता यावर आयुष्य ठरवतं. तर लाईफ लेसनचा हा पाचवा भाग तुम्हाला काय शिकवतो? नंबर 1, एक चूक म्हणजे तुमचं पूर्ण आयुष्य नाही. कारण चूक ही एक घटना आहे, ओळख नाही. तुम्ही तुमच्या चुकीपेक्षा खूप मोठे आहात. नंबर 2, चूक झाल्यावर स्वतःला शिक्षा देणं थांबवा. शिकणं महत्त्वाचं आहे, स्वतःला तोडणं नाही. नंबर 3, जे गेलं ते गेलं, जे झालं ते झालं. कधी कधी आयुष्य आपल्याकडून काही गोष्टी काढून घेतं, कारण त्या गोष्टी पुढच्या व्हर्जनसाठी उपयोगी नसतात. लॉस म्हणजे नेहमी शिक्षा नसते, कधी कधी प्रिपरेशन असते. नंबर 4, चूक तुम्हाला थांबवायला आलेली नाही, घडवायला आलेली आहे. Pain transforms you if you allow it.
नंबर 5, सगळं गमावल्यावरचं स्वतःवरच खरं मूल्य कळतं. सगळं गमावल्यावरच स्वतःचं खरं मूल्य कळतं. नंबर 6, शिकलेला धडा is equals to win. जर त्या चुकीनंतर तुम्ही जास्त जागरूक झाला, स्वतःला ओळखलं, वेगळ्या पद्धतीने जगायला शिकलात, तर तुम्ही हरलेले नाही, तुम्ही तयार झालात. काही वेळा आयुष्य तुमचं सगळं घेतं, पण त्या बदल्यात तुम्हाला स्वतःची खरी ताकद देतं. आशा करते की तुम्हाला हा एपिसोड आवडला असेल. भेटूया पुढच्या भागामध्ये. Bye bye, take care.